काल म्हणजे रात्री काल रात्री आणि आजची सकाळची पहाट दोन वाजता पेल्हार येथील माझे कार्यकर्ते, माझे पदाधिकारी, माझ्या जोडीला उमेदवार आहेत, त्यांचे सर्व कार्यकर्ते गस्त घालून राहिले होते. त्यावेळेस अचानकली एक फॉर्च्युनर गाडी आली. त्याच्यावरती त्यांचे जिल्हाध्यक्ष शिवसेनेचे असं त्याच्यावरती लिहिलं गेलं होतं. त्यांच्या मार्फत एक पिशवी देण्यात आली. ॲक्टिवा झाल्या आणि ॲक्टिवा झाल्यानंतर तो एक एक व्यक्ती त्या गाडीमध्ये गेला, गाडीतनं उतरला आणि त्यांनी एक त्याच्या हातात पिशवी होती, मग दोन पिशव्या होत्या. दोन पिशव्या असताना ती ॲक्टिवावरती घेऊन तो चाल जात असताना माझ्या कार्यकर्त्यांनी त्या कारचा पाठलाग केल्यानंतर कार ती पळून गेली. मग काही कार्यकर्ते ते ॲक्टिवाच्या पाठी निघून गेले आणि ॲक्टिवाला पकडलं असता पकडलं आणि मग ते तिथे गस्त असणाऱ्या पोलिसांना त्यांनी तिथे बोलवलं बोलवण्यात आलं आणि मग त्यांच्याकडे पाहिलं तर त्यांच्याकडे एक दोन पिशव्या होत्या. एका पिशवीमध्ये आमदारांच्या आमदारांच्या नावाची पिशवी होती, एका भाजपचं सिम्बॉल असलेली पिशवी होती ती, आणि त्या पिशवीमध्ये फाईल होती आणि त्या फाईलवरती तुम्ही पाहाल ते कर अशी नावं लिहिली गेली होती. ती सर्व ती नावं लिहिले नावं होती त्याच्यामध्ये आणि त्या नावाच्या पदाधिकारी आणि त्या एरिया वाईज त्यांची नावं होती. प्रत्येक म्हणजे जसं वालिव असेल, खैरपाडा असेल, पेल्हार असेल, अशा इतर भागातल्या सर्वांची नावं लिहिली होती. तिकडचे पदाधिकारी होते आणि मुख्य सूत्रधार म्हणजे जसं वालिवमध्ये मी राहतो तिकडे कल्पेश मोहिते नावाचा होता, किशोर मोहिते, शुभम शुक्ला आणि संजय आपलं संजय म्हणून एक होता आणि असे विजय म्हणून असे असे ही सगळ्यांची नावं होती. आणि त्या दुसऱ्या पिशवीमध्ये त्या एक सफेद कलरचे लिफाफे होते आणि त्यांच्यामध्ये प्रत्येकी आम्ही त्या यांना पाहून फोडले असता त्याच्यावरती प्रत्येकी याच्यामध्ये दहा हजार, कुठे आठ हजार असे एकूण बावन्न लिफाफे होते. आणि त्या ते लिफाफे, ती पिशवी आणि ते दोन आरोपी त्यांना घेऊन आम्ही पेल्हार चौकीमध्ये जमा केलं. जमा केलं असता त्याच्यामधनं अधिकाऱ्यांना सांगितलं ते आम्ही तुम्ही पैसे आहेत ते काय आहे ते खोलून बघा. तेव्हा पाहिले असता त्याच्यामध्ये दहा लाख नऊ हजार रुपये रोख होते. आणि त्या व्यक्तींना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं आमच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेत, आमच्या उमेदवारांनी या गोष्टी दिलेल्या आहेत, आम्हाला लोकांना वाटण्यासाठी सांगितलं गेलं आहे. अशा पद्धतीचं भाजपाचं आणि जे युती सरकारचं सरकार आहे यांचं इकडे पैशाचं अमिष दाखवून लोकांना कुठेतरी संभ्रमित करून त्यांच्याकडनं मतदान कसं वाढता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न होत आहेत. ही एकतर आपल्या लोकशाहीसाठी घातक आहेत. तुम्ही काही करू शकत नाहीत, परंतु लोकांना जी दिशाभूल करण्याचं काम यामार्फत होत आहे आणि आम्ही तशी तक्रारही केलेली आहे. निवडणूक आयोगाला आम्ही सांगणार आहे संबंधित व्यक्तींवर आणि समोरच्या जे फाईल्समध्ये नावं आहेत त्यांच्यावरती इलेक्शन होईपर्यंत काहीतरी कारवाई करून त्यांना इकडनं वसईवरून हद्दपार करावं ही आम्ही आमची मागणी असणार आहे.
केलं तर इकडे साधारणतः दहा लाखाच्या वर अमाऊंट सापडलेली आहे. त्याच्याबाबत पोलीस स्टेशनमध्ये एक एन सी पण दाखल झालेली आहे.
F N C आहे माझ्या माहितीप्रमाणे.
N C N C
त्याच्यावर त्यांनी आम्हाला रिपोर्ट केलं. आमच्याकडे एक कमिटी आहे, त्या कमिटीने बैठक घेतलेली आहे. आम्ही इलेक्शन कमिशनला कळवलेलं आहे ना, आम्ही इन्कम टॅक्सला कळवत आहे की दहा लाख रुपये कुठून आले याचा शोध घ्यावा आणि संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही कळवतो की हे पैसे कशासाठी आणले होते, त्याचा काय वापर होणार होता, याच्यात कोण काही म्हणजे आरो अपराध घडला का याची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी असं आपल्या आचारसंहिता पथकाच्या इन्चार्ज जे सावंत आहेत त्यांच्या मार्फत पोलिसांना कळवलं जाईल.
येस.
कळवलं का?
नाही, आता कळवतो.
आता कळवत आहे.
कमिटीची बैठक आता झाली.
किती जणांवर गुन्हा दाखल केला? किती जणांवर किती जणांवर एनसी दाखल केली?
हिंदी
तिथे एक मोटरसायकलवर जे आहे ते त्यांच्यावरच केलेलं आहे.
पण ते भाजप
पक्षाचं वगैरे असं कुठे काय उल्लेख नाही, ते चौकशी अंती आपल्याला स्पष्ट होईल कोणत्या पक्षाचं.
भाजपचे काही स्टिकर वगैरे असं काही दिसलं?
असं काही त्याच्या रिपोर्टमध्ये काही नाही. जे एस एस
पैसे पैसे त्यांना परत दिले, पैसे पोलिसांनी जप्त केले की त्यांना परत दिलेले?
सध्या
नाही, पैसे जप्तच आहे तर पोलीस पोलिसांनी त्यांना परत केलेले नाही.
सर, सध्या मकर संक्रांत आहे, त्यामुळे काही मकर संक्रांतीच्या नावाखाली लाडू वाटप करतात चिन्ह काय?
सर, एनसी मध्ये भाजपाचे पदाधिकारी लिहिले आहेत.
चिन्हाचे लाडू
नाही, नाही, चिन्हाचे स्टिकर असलेले लाडू.
अशी तक्रार तर आमच्याकडे प्राप्त नाही, अशी आली तर आम्ही चौकशी करू.